आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे सतरा ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालंय. या घटनेमुळे मतदारसंघात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना सतरा ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास त्रास होऊ लागल्यानं त्यांना अहिल्यानगर येथील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आमदार शिवाजीराव कर्डिले हे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधनं तीन वेळा भाजप पक्षाकडनं आमदार म्हणून निवडून गेले होते. या दरम्यान त्यांनी मतदारसंघाचं नेतृत्व करून भाजपला बळकट बनवलं. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी असल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते. तरी देखील त्यांनी जनता दरबाराच्या माध्यमामधनं जनतेच्या गाठीभेटी सुरू ठेवल्या होत्या. आजारी असताना देखील जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्यांनी केलंय. सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना भांडे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र नियतीला काही वेगळंच हवं होतं आणि आज पहाटेच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेऊन सर्वांचा निरोप घेतलाय. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकस्मात निधनानं मतदारसंघात शोककळा पसरली आहे. तसेच राजकारणामध्ये देखील कधीही भरून न निघणारी एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.